उल्हासनगरमध्ये शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन झाले असून प्रत्यक्षात काम झाले आहे की नाही याचा पाहणी दौरा आज उल्हासनगरचे आयुक्त तथा प्रशासक अजित शेख यांनी केला आहे. जसे की शहरातील नवीन गटार बांधणी, पाण्याचे लिकेजेस, भुयारी गटार योजना, रस्ते तसेच रस्ता रुंदीकरणासाठी अडथळे येऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात आली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, सहाय्यक आयुक्त तसेच कंत्राटदार देखील उपस्थित होते. काय आहे अधिक माहिती पाहूया. Bureau report, Ulhasnagar.
Ulhasnagar महानगरपालिका क्षेत्रात विविध प्रकारची विकास कामं सुरू आहेत. या कामाच्या अनुषंगाने माननीय आयुक्त अजित शेख यांच्या नेतृत्वाखाली आज शहरात कामाची पाहणी करण्यात आली. दररोज जी कामं चालतात त्याचं पर्यवेक्षण आमचे वरिष्ठ अधिकारी करतच असतात. आज ती पुन्हा माननीय आयुक्तांच्या वतीनं ती पाहणी करण्यात आली. यावेळी आयुक्त महोदय, मी स्वतः, उपायुक्त, कार्यकारी अभियंता आणि उपअभियंता आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर या कामाच्या ठिकाणी उपस्थित होते. मुख्यतः शहरातील रस्त्यांची जी कामं आहेत ती कॉन्क्रीटीकरणाची कामांचं पाहणी केली. त्याशिवाय महानगरपालिकेची जी पाणीपुरवठ्याची योजना आहे त्या योजनेमध्ये पटेल नगर या ठिकाणी जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम आता सुरू झालेलं आहे, तर ते काम देखील माननीय आयुक्तांनी पाहिलं. शहरात धुळीचं प्रमाण कमी होण्यासाठी रस्त्यांचं काम वेगानं करून स्वच्छता आमची सुरू आहे. याच्यामध्ये रात्रीची स्वच्छता देखील आम्ही करत आहोत. रात्रीच्या वेळी आमची विशेष पथकं त्या ठिकाणी काम करत असतात, तर या पथकांचं पाहणी देखील आम्ही रात्रीच्या वेळी करतो आणि दिवसभरात या ठिकाणी झालेला काही जो कचरा असेल तर तो उचलण्याचं काम देखील केलं जातं. तर याची पाहणी करून योग्य त्या सूचना संबंधित कंत्राटदारांना दिलेल्या आहेत. पावसाळ्यापूर्वी ही कामं संपुष्टात आणायची आहेत आणि नागरिकांना जो पावसाळ्यात जो काही पूर परिस्थिती निर्माण होते किंवा रहदारीस अडथळा निर्माण होतो, तर अशा प्रकारचे कुठले अडथळे होऊ नये या ठिकाणी म्हणून आम्ही रस्त्यावरचं डेब्रिज उचलणे असेल किंवा नालेसफाई असेल किंवा इतर जी कामं आहेत आवश्यक ती कामं ही याची दैनंदिन पाहणी आम्ही आजच्या दौऱ्यामध्ये केली.